श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1495व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण षष्ठी, बुधवार, दिनांक 29 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 103, दिनांक 7/4/1991 या रोजी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. प्रश्न आहे, श्री सद्गुरूंची भेट होण्यास व तिथे स्थिर राहण्यास कशाची आवश्यकता असते? परमपूज्य महाराजांनी जो खुलासा केला त्याच्या पुढील भागात सद्गुरू म्हणतात, गाणगापुरात माझा मुक्काम 6 दिवस होता, परंतु त्या गृहस्थाचा मुक्काम 3 दिवस होता. निघायच्या वेळेसही ती लहान मुलगी दर्शनासाठी आली. व्यवस्थित नमस्कार केला व नंतर गेली. काही धेंडांना डोळ्यासमोर दिसत असूनही नमस्कार करण्याची बुद्धी होत नव्हती. ज्याच्या भेटीमुळे मला हे ईश्वरी ज्ञान प्राप्त झाले ते गाणगापुरात बसलेले आहेत. त्यांच्या दर्शनाने कोणाची भेट होईल, कोणाला बुद्धी प्राप्त होईल हे सांगता येत नाही. ईश्वर कृपेची गरज का असते? तर ही भेट झाल्यानंतर ऋणानुबंध आहेत का हे लक्षात यावे लागते. मध्यंतरी पुण्याचे एक नामवंत साहित्यिक दर्शन घेण्यासाठी स्वतःच्या गाडीने पुण्याहून निघाले होते, परंतु शिरूरच्या पलीकडे त्यांची गाडी अचानक बिघडली. दुरुस्ती करता करता रात्र झाली म्हणून त्यांना परत पुण्याला जावे लागले. दर्शन काही होऊ शकले नाही. तेच गृहस्थ काल रात्री आश्रमात दर्शनासाठी आले होते, परंतु मी त्यांच्याशी काहीही बोललो नाही. ते परत गेले नाहीत. दुपारपर्यंत थांबले. पुन्हा दुपारी दर्शनाला आले व मला म्हणाले की आपण बाहेरगावच्या भक्तांची आवर्जून चौकशी करता, हा तुमचा लौकिक आम्ही ऐकून आहोत. आज सकाळी तुम्ही आमच्याशी बोलला नाहीत, मला खटकले म्हणून मी थांबून राहिलो व पुन्हा दुपारी दर्शनासाठी आलो. आपल्याकडून मला काही ज्ञानाच्या गोष्टी ऐकायची इच्छा आहे. मग त्यांच्याशी जुजबी बोलणे केले व त्यानंतर रवाना केले. काही वेळेला काही माणसांना पाहून मला बोलावेसे वाटत नाही, तर काही माणसांशी मी स्वतःहून बोलतो. हे मी मुद्दाम करत नाही किंवा हा माझा लहरीपणा नाही. माझ्या मुखाद्वारे जी शक्ती बोलते तिच्यावर सर्व अवलंबून आहे.
ऋणानुबंध केव्हा पूर्ण होतील याला काळवेळ नाही. कित्येक भक्तांना आम्ही सहज सांगून टाकतो की तुझी आठवण मी ठेवीन, तुझ्या मागे मी आहे, तुला आशीर्वाद दिलेले आहेत. हे दिवसभर चाललेले असते. मग त्याची अशा रीतीने पूर्ती होते. आम्ही जिथे जिथे जातो तिथे नवे व अनोळखी लोक दर्शनाच्या इच्छेने येतात व गर्दी करतात. त्यामागे हे एक कारण आहे. हे तुमच्या लक्षात येणार नाही. गावात पडलेले पावसाचे पाणी नदीला मिळते. ते कोणत्या लहान मोठ्या गल्लीबोळातून जाईल हे सांगता येत नाही. ऋणानुबंध असेपर्यंत तो येतो. ऋणानुबंध संपले की तो तिथे येणे आपोआप बंद करतो. आकाशातील तारे आकाशाशी संबंध असेपर्यंत चमकतात. आकाशाशी संबंध तुटला की तेजोहीन होतात व खाली गळून पडतात. तसा हा प्रकार आहे. वरच्या उदाहरणातील लहान मुलगी नंतर पुन्हा दर्शनाला आली नाही. तिचे ऋणानुबंध संपले, ते तेवढेच होते. काही लोकांचे ऋणानुबंध सुरू होतात व ते पुढे चालू राहतात. तुमचे ऋणानुबंध आता सुरू झाले आहेत. काहींचे मध्येच बंद पडतात, ते दर्शनास येण्याचे आपोआप बंद होतात. हिंदू लोक दर्शनाला येतील हे भूषण नाही, परंतु काही परजातीचे म्हणजे मुसलमान, ख्रिश्चन व इतर जातीचे लोकही दर्शनाला येतात. यावरून हे ऋणानुबंधांचे संबंध लक्षात येतील. शक्यतो मी बाहेरगावच्या लोकांशी जास्त बोलणे टाळतो. त्यातल्या त्यात अनोळखी माणसांशी जास्त बोलत नाही. आज दुपारी नांदेडहून एक गरीब कुटुंब दर्शनासाठी आले होते. मागच्या वेळेला दर्शनासाठी आले होते तेव्हा मी त्यांना समजावून सांगितले की इतक्या लांब दर्शनासाठी येण्याऐवजी तुमच्या घरातील माझ्या फोटोपुढे नम्रभावे नमस्कार केला तरी मला मिळतो. विनाकारण इतक्या लांब येण्याचा खर्च का करता? त्यांनी ऐकले नाही. दुपारी मी फिरायला जाण्याच्या 5-10 मिनिटे अगोदर हे लोक बाहेरगावून आले. त्यांच्याशी बोलणे केले, प्रसाद दिला व मी बाहेर निघालो. मला वाटले की तेही आता जातील, परंतु ते लोक फतकल मारून बसून राहिले. 2 तासांनी फिरून आल्यानंतर ह्या लोकांना मी आश्रमात पाहिल्यानंतर आद्य शंकराचार्यांच्या जीवनात घडलेला एक प्रसंग आठवला. स्वामी काशीला असताना गंगेकाठी स्नान करून देवांच्या दर्शनासाठी जाताना त्यांना समोरून एक चांडाळ आडवा आला. तेव्हा स्वामींनी त्याला सांगितले, गच्छ गच्छ, म्हणजे तू माझ्या मार्गापासून लांब जा. तेव्हा त्या चांडाळाने विचारले, आपण दूर व्हायला कोणाला सांगता? हे सर्व आठवले. मला कोणत्याही भक्ताविषयी मनात राग नाही व राग येण्याचे कारणही नाही. काही वेळा भक्तांना पाहून बोलायची इच्छाच होत नाही. हे माझ्या हातात नाही, हे आत्ताच खुलासा करून मी सांगितले आहे.
त्या गृहस्थाने सुरुवातच अशी केली की तुम्ही आमच्याशी बोलला नाही तरी चालेल, परंतु 5 मिनिटे आमचे ऐका. म्हणून त्याने सर्व हकीकत सांगितली. ते न ऐकून करतो काय, तोच वेगवेगळ्या लोकांना माझ्याकडे पाठवतो. आपल्या चरणाशी आल्यानंतर त्यांच्याशी बोलावेच लागते.
त्या गृहस्थाने परत जाताना 4,500ची देणगीची पावती फाडली.
मी त्यांना असे विचारले की तुमच्या घरची गरिबीची परिस्थिती लक्षात घेता इतकी मोठी पावती कशाला फाडता? त्याने खुलासा केला की हे रोजचेच आहे. आपल्या कृपेने आमची परिस्थिती आज ना उद्या सुधारेल. पगाराच्या फरकाची रक्कम हाताशी आली म्हणून नगरला आलो, नाहीतर इतकी मोठी रक्कम आमच्या हाताशी एकदम येत नाही. आपल्या चरणी काहीतरी अर्पण करावे ही इच्छा होती म्हणून इतक्या लांबून मुद्दाम आलो. ती इच्छा आज पूर्ण झाली. आमची गरिबीची परिस्थिती आज ना उद्या आपल्या कृपेने सुधारेल हे वाक्य बोलून त्याने गुरुवर किती मोठा दृढविश्वास व्यक्त केला. हे कर्तृत्व माझे नाही, हे सर्व ती दिव्य शक्ती घडवून आणते. कोण कोणाला कसा ऋणानुबंधाप्रमाणे दर्शनास येईल हे सांगता येत नाही. आपल्या चरणाशी आला त्याला आश्रय देणं हे आपले कामच आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील अमृतकणांसाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.